कोळी बांधव हा मनमोकळ्या स्वभावाचा आहे. त्याच्या मनात एक आणि पोटात एक असं कधीच नसतं. कोळी बांधव प्रामाणिकपणे आपला व्यवसाय करतात. कोळी भवन पुन्हा पुन्हा बांधता येत नाही. यांच्यासाठी भव्य दिव्य वास्तू उभी करा. पैशाची चिंता करण्याची आवश्यकता नाही. निधी कमी पडू देणार नाही, असे उद्गार राज्याचे mukhyamantri eknath shinde यांनी आज येथे काढले. ऐरोली नवी मुंबईतील भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त कोळी आगरी आणि महाराष्ट्रातील सर्व आदिवासी कोळी बांधवांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक इमारतीचे भूमिपूजन mukhyamantri eknath shinde यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, khasdar नरेश म्हस्के, आमदार मंदा म्हात्रे, ज्ञानेश्वर म्हात्रे, निरंजन डावखरे, प्रवीण दरेकर, माजी khasdar विनय सहस्त्रबुद्धे, माजी आमदार व कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेशदादा पाटील, गणेश नाईक, संदीप नाईक तसेच स्थानीय कार्यकर्ता विजय चौघुले, पंढरीनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
जाईल, कारण नव्या मुंबईमध्ये mahapalika एक काम करते आहे. mahapalika, MIDC आणि सिडको अशा तीन एजन्सी आहेत. त्यामध्ये लोकांना त्याचा फटका बसता कामा नये, लोकांना त्याची अडचण होता कामा नये, यासाठी देखील सरकार पूर्णपणे प्रयत्न करेल अशा प्रकारचा मी शब्द देतो. मी आजच्या या कोळी भवनाच्या शुभारंभ प्रसंगी, भूमिपूजन प्रसंगी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो.